नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके. बुद्धिमत्ता कशी विकसित करायची याच्यातला आज आपण 4 नंबरचा व्हिडिओ बघूया. तर शक्ती मुलांची, दिशा पालकांची. तर काही मुलं खूप जास्त हायपर ॲक्टिव्ह असतात आणि त्यांची एनर्जी ही वेगवेगळ्या खोड्या करण्यात किंवा कशात ना कशात ती वेस्ट होत असते. तेव्हा त्या हायपर ॲक्टिव्ह मुलांची ऊर्जा, त्यांची जी जास्त जी ऊर्जा आहे ती आपल्याला इतरत्र कुठेतरी गुंतवून ती कामाला आणायची आहे. तेव्हा ती खोड्या करणं किंवा बाकी उदव्याप करणं जे आहे ते कमी करतील. तर मुलांकडे जी शक्ती असते पण ती जी शक्ती आहे ती वापरली जात नाही, तर त्या शक्तीला आपल्याला योग्य दिशा द्यायची आहे. तर ह्या खूप ॲक्टिव्ह, ओव्हर ॲक्टिव्ह मुलांना ते शांत बसू शकतच नाही. मग तेव्हा त्यांना सायकल चालवणे, खेळायला बाहेर घेऊन जाणे, स्विमिंगला नेणे, की म्हणजे त्यांना काही ना काही करून सतत थकवणं गरजेचं आहे. मुलाचं प्रोग्रामिंग करायला हवं. मुलाच्या मनावर एक गोष्ट बिंबवायची की विनयशीलता म्हणजे काय, विनयानं वागायचं म्हणजे काय, नम्रतेचं महत्त्व काय, नम्रतेने वागशील तर तुला सर्वजण चांगलं म्हणतील. कारण ही मुले खोड्या करत असताना मग कोणाचाच विचार करत नाहीत, कोणाला त्रास होईल याचा विचार करत नाहीत, मोठ्यांना नम्रतेने बोलत नाहीत, त्यांच्याशी नीट वागत नाहीत. तेव्हा आपण ह्या सगळ्या सवयी किंवा हे सगळ्या गोष्टी त्यांना सांगायला हव्या. गुड मॉर्निंग म्हण, कोणाला त्रास नको देऊ वगैरे वगैरे. त्यांना आपण उदाहरण देऊन त्यांच्या आवडत्या कार्टूनचं किंवा सिरियलचं, सिनेमाचं उदाहरण देऊन त्यांना समजवू शकतो. तर उदाहरणार्थ हॅरी पॉटर. हॅरी पॉटर हा बऱ्याच जणांचा आवडता हिरो आहे समजा. तर मग त्यातील सिनेमातील काही महत्त्वाचे सीन्स त्यांना दाखवायचे आणि सांगायचं की तू हॅरी पॉटरसारखा आहेस, हिरो आहेस का मॅलफॉयसारखा बॅड बॉय आहेस. मग तेव्हा सर्वांशी कसं वागायचं, नम्रता अंगी कशी आणायची, हे सगळं त्याला सांगायचं. पुन्हा घरात बाहेर वागतानाचे पण साधे साधे नियम त्यांना आपण समजून सांगायचे. आणि जी मुलं हायपर आहेत त्यांच्याकडे प्रचंड ऊर्जा आहे. मग अनेकदा पालक मुलांना त्यांना धपाटा मारतात आणि शांत करतात. मात्र तसं न आणि त्यांना घराच्या बाहेर घेऊन जात नाहीत, घरात डांबून ठेवतात. पण असं न करता प्रत्येक मुलांना काही ना काही त्यांच्यामध्ये एक मोटिवेशन असतं किंवा त्यांना काही करण्याची एक धमक असते. त्यांना सर्वांनी चांगलं म्हणावं ही प्रत्येकाचीच अपेक्षा असते. म्हणजे प्रत्येक मुलाला असं वाटत असतं की मला चांगलं म्हणावं, माझ्यामध्ये खूप काही चांगलं आहे. तेव्हा हे त्यांना त्यांच्या अनुभवातून कळलं पाहिजे, हे आपण बघावं. मग त्यांची शक्ती ते योग्य दिशेने नक्कीच वापरतात.
आणि त्यांनाही त्यांची शक्ती दाखवण्यामध्ये हायपर मुलांना खूप रुची असते. मग त्यांना नवीन नवीन ठिकाणी घेऊन जाणं, नवीन नवीन गोष्टी करायला देणं हे, आणि त्यातनं मग ती आनंद मिळवू लागतील आणि त्यांची शक्ती वापरायला लागतील तेव्हा ते थकतील आणि मन आणि शरीर असं दोन्ही पद्धतीने त्यांना थकवलं तर ॲटोमॅटिकली चांगल्या गोष्टीत ते एनर्जी यूज होऊन त्याचा यूज होईल. आणि यासाठी आईवडिलांनी स्वतः आपल्या मुलाचा अभ्यास करायला हवा आणि त्याच्या सर्व त्याला कुठल्या मेंदूचा त्याचा चांगला काम करतो वगैरे हे बघून त्याला कुठल्या गोष्टीत आपल्याला गुंतवायचं आहे हे आपण बघायचं की कारण की डावा मेंदू वेगळ्या पद्धतीने काम करतो, उजवा मेंदू वेगळ्या पद्धतीने काम करतो. मात्र आपल्याला हे करत असताना आपल्याला मुलांना मुलांच्या दुनियेत जायला लागेल. म्हणजे आपल्या दुनियेतून आपण जर त्यांना सांगू तर त्यांना ते आवडणार नाही, पटणार नाही. आपल्याला त्यांचा मित्र बनून त्यांच्या दुनियेत जाऊन त्यांच्यासारखं बनून लहान बनून आपल्याला त्याच्याशी संवाद साधावा लागेल, तेव्हाच त्याचा फायदा होईल आणि ते ऐकतील. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट मुद्दा घेऊया. धन्यवाद.